कुमार शिरशी. श्री सिद्धरामेश्वर यात्रेची चाहूल आता सध्याला सगळीकडे चालू झालेली आहे. सिद्धरामेश्वर महाराजांचा नऊशे वर्षापासूनचा हा या ठिकाणी जत्रेचा सोहळा होत असतो. ह्या सोहळ्याचा जो नंदीध्वज, जो पाच दिवसाचा जो नंदीध्वजाची जी विधी असते, त्या विधीचा जो कार्यक्रमासाठी जो नंदीध्वज पेलण्याचा जो मुलांना सराव असतो, त्या सरावाचा व पूजेचा एक पारंपरिक पद्धतीने चालू असलेला या ठिकाणी सर्व नंदीध्वज धारक व नंदीध्वज भक्त यांच्या घरी पूजनाचा कार्यक्रम होत असतो. चार नंबर नंदीध्वज या आमच्या ठिकाणीच आहे व आमच्यापासून या ठिकाणी आमच्याच घरी आजची पूजा झालेली आहे. आमच्याकडे साधारणतः दीडशे ते दोनशे मुलं प्रॅक्टिस करत असतात. त्या प्रॅक्टिस नंदीध्वज धारकांना या ठिकाणी आम्ही पूजेचा तो प्रसादाचा या ठिकाणी आम्ही पारंपरिक पद्धतीने एक विधी करत असतो. हुग्गी हा प्रसादाचा एक एक असं महत्त्व, अन्यन्य महत्त्व आहे. ह्या महिन्यामध्ये प्रत्येकाच्या भक्तांच्या घरामध्ये होत असतो. आणि त्यासोबतच कडलीबाळी चटणी, अजून वांगीची भाजी, भा-, भरीत भाजी आणि त्यानंतरनं सांडगी ह्या पद्धतीचे या ठिकाणी पारंपरिक पद्धतीचा महाप्रसाद होत असतो.
परमेश्वर महाराज की जय. हर.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.